Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. कौटुंबिक हिंसाचार व महिलावरील अत्याचार तसेच बलात्कार थांबवण्यासाठी महाराष्ट्र राज्यात रचनात्मक सेवा संस्थान आंतरराष्ट्रीय यांच्या अंतर्गत धडाकेबाज कामगिरी बजावत आहेत. तरी महाराष्ट्र शासन व पोलीस प्रशासनाने सहकार्य केले पाहिजे अशी विनंती. सेवाभावी संस्थांना दुय्यम दर्जा देऊन हिणवले जाते अशी खंत महाराष्ट्र मुख्य महिला अध्यक्ष रेणुका मस्के यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.
मी रेणुका बाजीराव मस्के, महाराष्ट्राची मुख्य महिला अध्यक्ष आहे रचनात्मक सेवा संस्थांची.
हां, मी प्रल्हाद रामदास तांदळे, रचनात्मक सेवा संस्था राष्ट्रीय अध्यक्ष आहे. मला एक अजून तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये काय काय कामं केली, कसं वर्किंग केलं, त्याचं मला माहिती द्या.
सर, आमची संस्था ही महिला हिंसाचार, महिला अत्याचार, कौटुंबिक हिंसा, पुन्हा लैंगिक शोषण वगैरे ह्या सगळ्या समस्यांना रोखण्यासाठी आमची संस्था तयार झालेली आहे. हां, त्यासाठी आमची संस्था आम्ही ही चालवत आहोत आणि ऑल महाराष्ट्रात आमचं काम चालू आहे.
पण आत्तापर्यंत तुम्ही काय काय कामं केली महाराष्ट्रामध्ये?
आत्तापर्यंत आम्ही कौटुंबिक हिंसाचाराचे का म्हणजे जे प्रॉब्लेम चालू होते ते सॉल्व्ह केलेले आहेत.
काय काय प्रॉब्लेम सॉल्व्ह केले?
सर, यवतमाळ साईडला केसेस होत्या, गडचांदूरला केसेस होत्या, जेणेकरून कौटुंबिक हिंसाचार, स्त्रियांना म्हणजे अत्याचार वगैरे होत होते, ते आम्ही पुरेपूरपणे.
कसल्या टाईप केलं तुम्ही ते पुरेपूर?
सर, आमची पूर्ण एक टीम आहे ऑल महाराष्ट्र, अदर्स म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या पदाधिकारी आहेत. तर आमच्याकडे असेच ह्या ज्या केसेस येतात, आम्ही ह्या ऑन the spot तिथे जाऊन दोघांच्याही समस्या समोरासमोर बसून ऐकून घेऊन त्या त्या म्हणजे त्या समस्येला कशा पद्धतीने एकदम सुरळीतरित्या दोघांनाही त्रास न होता कसं सॉल्व्ह करता येईल याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि ते आम्हाला 100% यशही आलेलं आहे.
अजून एक मला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही जे आत्ता जे महिला हिंसा आपलं गव्हर्नमेंटने जे अप्रूव्ह केलेले लेटर आहे त्याच्यावर तुम्ही काय काय कामं केली आत्तापर्यंत?
म्हणजे
बालविकास मंत्रीकडून आपण जे लेटर आपण
सर, आम्हाला तर ते फुल ॲथॉरिटीज मिळालेली आहे आणि त्या दृष्टीने आम्ही कामं करायचाही प्रयत्न करतोय. पण बऱ्याच त्या ठिकाणी आम्हाला असा प्रॉब्लेम आलेला आहे, फक्त NGO म्हणजे हे फक्त दुय्यम दर्जाचं स्थान देण्याचा प्रयत्न झालेला आहे. ॲक्च्युली आम्ही तर म्हणजे
पण आपल्याला जे परमिशन असताना कसं दुय्यम तुम्हाला हे होऊ शकतो. ऑलरेडी गव्हर्नमेंट आपल्याला सगळं आपण दिलेलं आहे, डिपार्टमेंट सगळं सांगितलेलं आहे, मग अडचण येऊ नये तुम्हाला ना.
सर, विषय हा तुमचा मुद्दाही महत्त्वाचा आहे, पण त्यात असं झालेलं आहे की NGOला हे दुय्यम दर्जाचं समजलं जात आहे. म्हणजे आता तुम्हाला सांगते मी, आता आमचे लेटरला म्हणजे लेटरचे हे झालेले आहेत, पत्रव्यवहार झालेला आहे आमचा, आणि ते पत्रव्यवहाराला लोक म्हणजे हे करत नाही, मान्यता देत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, पोलीस डिपार्टमेंटला हा प्रत्येक पोलीस डिपार्टमेंटला याची माहिती देण्यात न आल्यामुळे आम्हाला बऱ्याचशा ठिकाणी प्रॉब्लेम झालेले आहेत. आता आम्ही पुणा साईड, इंदापूर तालुका, त्या साईडला आम्ही म्हणजे लॉजिंग बोर्डिंगवरती रेड टाकण्याचा प्रयत्न केला, गेलोही अक्षरशः 7-8 ठिकाणी आम्ही रेडही टाकल्यात, पण तिथे अक्षरशः आम्हाला हिनवलं गेलं आहे, म्हणजे हवा तसा रिस्पॉन्स नाही मिळाला आणि अनलिगलीच होतं आहे जे काय होतं. म्हणजे आम्ही जेव्हा रजिस्टर्स वगैरे बघितले आणि त्यांचे आम्ही परवाना वगैरे विचारला, तर अक्षरशः हॉटेलवाल्यांनी सांगितलं आहे की मॅडम आम्हाला परवाना नाही आहे, पण आम्ही आम्हाला पोलिसांनी सहकार्य केलं आहे म्हणून आम्ही चालवतो आहे. तर मला हे म्हणायचं आहे की पोलिसांनी यांना सहकार्य का बरं केलं आहे?
मग तुम्ही पोलिसांना विचारलं नाही का जाऊन तुम्ही काय केलं?
आम्ही केलं आहे, तोही प्रयत्न केला, पण आम्हाला तिथेही चांगला रिस्पॉन्स नाही मिळाला ह्या बाबतीत.
मग मग तुम्ही वरच्या अधिकाऱ्यांना कोणी फोन नाही केला, तुम्ही बोलले नाही त्या बाबतीत?
फोन ह्या बाबतीत आम्ही वरच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली आहे तशी, पण
मग तुम्ही कारवाई काय केली नाही?
कारवाई सर आता लिगली प्रोसिजर तर आम्हाला कसं आहे, उडवाउडवीची उत्तरं देण्यात आले, सर्वात महत्त्वाचा मुद्दा.
पण तुम्हाला गव्हर्नमेंट परमिशन असून बी असं कसं होतं?
हम्म.
गव्हर्नमेंट परमिशन तुम्हाला आहे ना, तुम्ही स्वतः गव्हर्नमेंट अप्रूव्ह झालं आपण केलेलं आहे, मग तुम्हाला अडचण नाही आला पाहिजे, सगळं महिला असल्यानं काम. हां मॅडम, आपण आता काय केलेलं आहे, ऑलरेडी आपण सगळं महाराष्ट्र आपण लेटरवरती दिलेलं आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट आपल्याला परमिशन बी दिलेलं आहे आणि आपले जेवढं महिला महाराष्ट्रामध्ये कामं करतात त्यांना बी आपण गव्हर्नमेंट ऑथराईज आपण केलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यांना बी आपण निवेदन दिलेलं आहे की सगळं गव्हर्नमेंटचं सुखसुविधांना भेटावेत आणि राष्ट्रपतींना आपण लेटर लिहिलेलं आहे. राष्ट्रपतींना आदेश गव्हर्नमेंट यांना दिलेला आहे. केंद्र सरकारशी बी आपण बोलणं झालेलं आहे. आपल्या सगळे ऑल इंडियामध्ये आपण ते प्रथा चालवणार आहेत. आणि आत्ता बी 2 दिवसापूर्वी आपण गव्हर्नमेंटला सगळं डिपार्टमेंटला सांगण्याचा, म्हणजे आपली संस्था आहे सगळ्यांना डिपार्टमेंट सांगण्याचा आपण म्हणजे ईमेल बिल टाकलेलं आहे. त्यांचं उत्तर बी आपल्याला आलेलं आहे.
हम्म.
ऑलरेडी ते प्रोसेसमध्ये आहे. मला वाटत नाही की इथं तुम्हाला अडचण येईल म्हणून या गोष्टीमुळे.
सर, विषय मुद्दा तो नाही आहे.
ॲक्च्युली समोरचे जेव्हा विचारतात की तुम्ही कोणत्या बेसवरती हे काम करता, तुमचं नेमकं तुमच्याकडे प्रूफली काय आहे, तर त्यावेळेस आपल्याला ते जे पत्रव्यवहार वगैरे झाला तो दाखवलाही तरीही समोरचे त्याला हवा तसा रिस्पॉन्स देत नाही आहे. तर मला म्हणायचं आहे की गव्हर्मेंटने ह्या गोष्टीची प्रत्येक डिपार्टमेंटला जिथेही आपल्याला हे म्हणजे ऑल महाराष्ट्र तर हे वर्क करण्याची आम्हाला हे दिलेलेच आहे, ॲथॉरिटीज दिलेलेच आहे. तर मग मला असं म्हणायचं आहे की वेगळ्या पद्धतीने गव्हर्मेंटने याला सहकार्य करायला पाहिजे.
ह्याच्यामध्ये सगळं गव्हर्नमेंट सहकार्य करायला रेडी आहेत ते, त्यातल्या गोष्टी आहेत.
हं.
पण त्यामध्ये काही मुद्दा आलेला आहे, कारण आपण सगळं डिपार्टमेंटला आपण आपलं गृह खात्यांना आपण कळवलेलं आहे.
हां.
त्यांनी बी सगळ्यांच्या डिपार्टमेंटची त्यांची सहकार्य चालू आहे.
हां.
मला वाटतं की ह्या 4-5 दिवसात डिपार्टमेंटला समजून जाईल आणि तुम्ही अजून वेगाने काम वाढवा आणि अजून तुमचे लेडीज हे करा, तुम्ही सगळं तुम्ही योगदान तिथे भेटेल.
हां. सर वेगाने आमच्या तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला आहेत, तालुका अध्यक्ष आहे, जिल्हा अध्यक्ष आहे, आदर्शही आहेत.
हं.
पण याला मला काय म्हणायचं आहे, जेव्हा शासन आम्हाला योग्य पद्धतीने न्याय द्यायचा प्रयत्न करेल, आम्ही जे काम करतोय त्याला त्या दृष्टीने आणखी महिला वाढतील. आणि मला तरी असं वाटतंय की हिंसाचार, जे कौटुंबिक हिंसाचार वगैरे जे चालू आहेत त्याला बऱ्याच प्रमाणात आळा बसवण्यात येईल.
अरे आणि दुसरी गोष्ट आहे, आणि पोलिसाकडून तुम्हाला म्हणजे प्रतिसाद कसा कसा भेटला?
हां. पोलिसाकडनंही तसा हवा तसा रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला नाही आहे. हालाकी जेव्हा आम्हाला म्हणजे आमच्या समस्या आम्ही जेव्हा सांगायचा प्रयत्न केला, त्यांनी आम्हाला 100% उडवाउडवीचेच उत्तरं दिलेले आहेत. म्हणजे NGO म्हटलं की अक्षरशः असे ते कान टवकारल्यासारखं, म्हणजे असं काहीतरी विरोधक लोक आहेत, काहीतरी असं वेगळं, म्हणजे दुय्यम दर्जा, जसं की आपण म्हणतो ना की कमी पातळीचे लोक काहीतरी आपलं संस्था वगैरे आपल्या उभा केल्यात आणि आलेत, अशा प्रकारचं. आम्हाला तर यामध्ये फुल चांगलं काम करायचं आहे, आम्हाला फक्त गव्हर्मेंटचं सहकार्य भेटायला पाहिजे.
माझं एक महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विनंती आहे की सर्वांनी पोलीस डिपार्टमेंट सहकार्य करावे आणि इथनं पुढं महिला हिंसाचार आणि जे 18 वर्षाखाली लॉजिंग बोर्ड चालू आहेत, अनलिगल चालू आहेत, त्यांना सगळ्यांनी थोडा सहकार्य करून आपल्या जे जे संस्था चालू आहे रचनात्मक सेवा संस्था, सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. हां मॅडम, तुम्हाला डिपार्टमेंटने कसं सपोर्ट केला?
डिपार्टमेंटचा मी तुम्हाला सांगितलं सर ऑलरेडी, हवा तसं आम्हाला रिस्पॉन्स डिपार्टमेंटचा मिळालेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, जिथे पण मी आता आमची 2-3 दिवसापूर्वीच आमची टीम इंदापूर साईड लॉजिंग बोर्डिंगचे हे करत होते, तर तिथं मी बघितले रजिस्टर्स, एकाही म्हणजे जे अनलिगली आहेत तिथे म्हणजे आपलं डॉक्युमेंट्स क्लिअरिटी नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि डॉक्युमेंट्स मला असं म्हणायचं आहे की जर रजिस्टरवरती मुला मुलींची नावं आहेत तर मुलीचा डाटा पूर्णपणे म्हणजे क्लिअर नाही आहे. जर भविष्यात जर काही प्रॉब्लेम आले तर हे कसं हे करणार, म्हणजे सिद्ध कसं करणार की हाच माणूस ह्या मुलीला घेऊन गेला होता किंवा हिच्यावरती अत्याचार झाला, ते कसं हे करणार? त्यासाठी पण हे पाहिजे ना सर.
ह्याच्यामध्ये परत डिपार्टमेंटचा मुद्दा आहे, पोलीस डिपार्टमेंट त्यांनी सगळं व्हेरीफाय करायला पाहिजे.
व्हेरीफाय करायला पाहिजे, डॉक्युमेंट्स क्लिअर पाहिजे.
डिपार्टमेंटनी हॉटेलचं सगळं त्यांनी हे केलं पाहिजे.
हां.
डिपार्टमेंटनी की त्यांना सपोर्टिंग नाही केलं पाहिजे.
हां.
तेव्हा 18 वर्षाखालील बलात्कार किंवा अत्याचार जे होते तर आळा बांधणं होईल. आणि दुसरा मुद्दा आहे, आणि इथनं पुढं जे आपलं गव्हर्नमेंटचं आपलं जे डिपार्टमेंट आहे ते पूर्ण आपलं सहकार्य करतील पोलीस डिपार्टमेंट. तसं आपण हां ते सगळं केलं.
तीच अपेक्षा आहे सर, दुसरं तर काय.
आणि तुम्हाला असंच तुम्ही काम करत जावा पुढच्यासाठी. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
धन्यवाद सर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.